एक प्रश्न अतिशय महत्त्वाचा अनेक जणांच्या मनात असेल तो, छत्रपती शिवाजी महाराजांनी याच पुण्याच्या भूमीमध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, अठरा पगड जातींना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि एक संघ हा हिंदू समाज केला. या अशा पवित्र महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जाती जातीमध्ये भेद करण्याचा, मग तो आरक्षण असेल किंवा इतर मुद्दे असतील जे योग्यही असतील, पण त्या बदल्यात भांडण लावायचे काम होत आहेत, तर त्यात एक देशप्रेमी नागरिक म्हणून आपली भूमिका कशी असली पाहिजे?
शिवाजी महाराजांची जशी शिकवण एकत्र येणे, ती संतांच्या विचारावर पण उभी आहे ती. आणि ज्ञानोबांपासून तुकोबापर्यंत जे भागवत धर्माचं ज्ञानदेवे रचिला पाया, नाम्या तयाचा किंकर, नाथे उभारिले देवालयान तुका झालासे कळस, हा संत विचारही आपल्याला एकत्र आणतो. संत विचार शिकवतो, वर्ण अभिमान विसरली याती, एकमेका लागतील पायरे. आणि विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, हेही आहे तोवर आपलं बळ आहे. हे सांगतोय मी, ही जोवर एकी आहे तोवर आपलं बळ आहे. मी तर म्हणत आलो त्या एका वाक्यात फार मोठा अर्थ आहे. हा, जोवर ज्ञानबा तुकाराम आहे तोवर महाराष्ट्र एकत्र आहे. आज हे माझं दुःख म्हणून बोलण्याचं काय कारण की हा समाज तोडायचा प्रयत्न करणाऱ्या अनेक शक्ती आज राज्यात काम करतायत, की ज्यांना ना ज्ञानबा कळत ना तुकाराम कळत, त्यांना फक्त आडनावं कळतात, त्यातनं ते भेद निर्माण करतात. त्यांना फक्त त्यांचा अत्यंत संकुचित असलेला राजकीय स्वार्थ कळतोय, त्यांना ते गठ्ठा मतदानाचं फक्त कळतंय, आणि कशी आव्हानं केली म्हणजे कोणते गठ्ठे कोणीकडनं कुठे जातील. पण भाऊ त्या नादात तू महाराष्ट्र तोडून ठेवतोयस, हे आहे का भान तुझ्यात? कुठं जाणार आहे की ही तुझी जी राजकीय दिशा आहे ही तुझी कुठं जाणार आहे? ती मला एका भयंकर दुःखद अनुभवात मिळाली पहा ऐकायला. ती म्हणजे एका विशिष्ट जातीचा एक कीर्तनकार, हे सांगतो मी की तो कीर्तनकार, पण तो त्याच्या कीर्तनात सांगतोय की ते अमुक जातीचे दुसरे आपल्या कीर्तनात नाही पाहिजेत आणि आपणही त्यांच्या कीर्तनात नाही जायला पाहिजे.
केवढी भीषण आहे परिस्थिती की ज्ञानोबा तुकोबांनी आपल्याला जोडलं. तुम्ही नुसता महाराष्ट्र काय घेऊन बसलायत? भक्त श्रेष्ठ नामदेव तर उत्तरेत गेले, आधी काशीत गेले, पंजाबमध्ये गेले, भक्ती चळवळ सर्वत्र पसरवली. हे जी इस्लामी आक्रमणं चालू होती आणि शासन संस्था धर्मांध मुस्लिमांच्या ताब्यात होती, अशावेळी समाज, संस्कृती, त्याचं तत्वज्ञान, त्याची प्रेरणा एकत्र ठेवण्याचं काम संतांनी केलं. आणि शेवटी कीर्तनकार म्हणजे काय हो, तर तो गावागावात प्रत्येक अंतःकरणापर्यंत तो विचार पोचता करायचा आहे. तर आता जर कीर्तनकार म्हण्यापर्यंत आलं की एका विशिष्ट जातीचा कीर्तनकार कीर्तनात सांगतोय की ती दुसरी जात ते आपल्या कीर्तनात आले नाही पाहिजेत आणि आपण त्यांच्या कीर्तनात, तर आपल्या सगळ्यांच्या मनात धोक्याची घंटा वाजायला पाहिजे की आग, अन्यथा ही आग पेटण्याची आहेत. त्यामुळे खरंच आहे की या प्रकारच्या शक्तींनाही आपण बळी पडता कामा नये आणि त्याच्या वर उठून ज्याच्यात महाराष्ट्राचं आणि राष्ट्राचं हित आहे असंच मतदान आपण केलं पाहिजे.
धन्यवाद. योगायोगानं पुढचा प्रश्नही श्री सतीश चव्हाण यांनी विचारलेला आहे. एक तर मतदान करावं आणि नोटाबद्दलचा पण एक प्रश्न होता, तर एक तर नोटाबद्दल पण आपण बोला, नन ऑफ the above, आणि दुसरं मतदान करावं हे तर नक्कीच आहे, पण मतदान करताना मुख्य मुद्दा कुठला असावा? आता जातीपातीचा विचार झाला, पण दुसरा एक मुद्दा आता आजकाल चर्चेला येतो आहे की जेव्हा इंग्लिशमध्ये आपण म्हणतो united we stand divided we fall, जेव्हा त्याचं हिंदीमध्ये वर्णन होतं होतं की बटेंगे तो कटेंगे, तर याला कम्युनल असं म्हटलं जातं. तर या दोन गोष्टी, एकतर नोटाचा विषय, मतदान कोणाला करावं, आणि बटेंगे तो कटेंगे तुम्हाला वाटतं आलेलाच आहे, त्याच्याबद्दल पण थोडं बोलावं.
काय योगी आदित्यनाथ यांनी भारतावर फार मोठं पुण्यकर्मच करून ठेवलं. एक सूत्र सांगून खाटकन एका वाक्यात सगळ्या मुद्द्यांचं उत्तर आलं, बटेंगे तो कटेंगे. मला त्यांची शैली फार आवडलेली आहे. मला
आता बस.
कसे बघतात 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 आणि त्यांच्या त्या अध्यात्मनिष्ठ ते योगी आहेत, नावचे नाही आहेत नुसते बरं का, वरवरचे भगवे कपडे घातलेले नाही आहेत. नाथ संप्रदायाची जी गोरखपूरची प्रथा आहे त्यातले खरंच योगी आहेत. म्हणजे माझं म्हणणं आहे, ज्याला वैयक्तिक स्वार्थ नाही, त्याला सत्तेची पण आकांक्षा नाही, तो कुठल्या विशिष्ट पदावर येण्याकरता म्हणून वगैरे नाहीच आहे. लक्षात घ्या, जो उत्तर प्रदेश भारतातलं ब्लॅक होल समजलं जात होतं की इथं काही चांगलं घडणं शक्य नाही, सगळं वाईटच, सगळा भ्रष्टाचार, सगळं, योगींनी त्या उत्तर प्रदेशला सरळ करून ठेवला. माझेच आहेत सहकारी तिकडं प्रशासनात जे सांगतात की वातावरण किती बदललंय.
गुन्हेगारांची दहशत संपवली. काय म्हणायचं ते म्हणा खुशाल, बुलडोजर बाबा का मुख्तार अन्सारीला मारलाय गोळ्या घालून. आणि कायद्यानेच राज्य चाललं पाहिजे बरं का. पण तसे योगी असं की एका वाक्यात काय ते मी तुम्हाला एक आठवण करून देतो. खरं म्हणजे त्या मुद्द्यात सुद्धा अनेक गोष्टी आहेत एकाच वेळी, पण वेळ न घालवता मी फक्त मुद्दा सांगतो तुम्हाला, कारण तो समजण्याएवढे सगळेच आहातच बुद्धिमान आणि संवेदनशील. उत्तर प्रदेश विधानसभेची निवडणूक होती त्यावेळेला असदुद्दीन ओवैसी युपीमध्ये प्रचार करत होते. तुम्ही त्याची विकृत हिंमत पहा की निवडणुकीतल्या प्रचार सभांमध्ये ओवैसी बोलत होते, जब मोदी नहीं होगा, जब योगी नहीं होगा, तब देखते हैं तुम्हें बचाने कौन आता है. या लायकीची वाक्य आहेत बरं का निवडणूक प्रचारातली, हे सांगतोय मी. भाष्य करायला आत्ताचा वेळ देत नाही, प्रश्न जास्तीचे. योगींनी पाहिलं पाहिलं पाहिलं, एक दिवशी एकच वाक्य बोलले. योगींचं वाक्य आहे, देश संविधान से चलेगा, शरिया से नहीं. एक वाक्यात उत्तर आहे. आता या वाक्याची ट्रॅजेक्टरी फक्त आहे, समान नागरिक कायदा पाहिजे, लवकरात लवकर पाहिजे. काल संध्याकाळीच पाहिजे होता, नसेल तर उद्या सकाळी यायला पाहिजे. तेव्हा मग त्या समान नागरिक कायद्यामध्ये सुद्धा ह्याचं उत्तर आहे. ॲक्च्युली बटेंगे तो कटेंगेमध्ये काय जाती आहे, मला माझी कोणालाही विनंती आहे की त्यांनी समजावून सांगावं की अरे त्या बटेंगे तो कटेंगे यामध्ये काय जातीय दिसलं तुला? बटेंगे तो कटेंगेतला संदेश आहे की जातीपातींवरही बिखरू नका, वाटले जाऊ नका. बरं मग काय हिंदू मुसलमानांचा द्वेष करा असं कोण योगी म्हणतायत का? हिंदू विचार म्हणतोय का? उलटा जो विचार दुसऱ्या धर्मांचा द्वेष करायला सांगतोय त्याचं हे समर्थन करतायत. पण बटेंगे तो कटेंगे. बरं दुसरा माझा अगदी साधा प्रश्न आहे की हिंदूंना हिंदू म्हणून संघटित होण्याचा घटनात्मक अधिकार आहे का नाही? याचं उत्तर आहे. राज्यघटनेचं आर्टिकल एकोणीस हे काय फक्त मुसलमान आणि ख्रिश्चनांकरता होय? पण यांना हिंदू संघटित झालेला खपत नाही. यांना यांना उलट हिंदू जातीपातीत वाटलेला हवा आहे आणि भांडणं लागली आपसामधली तर यांना हवी आहेत, कारण यांना यांची स्वार्थाची पोळी फक्त भाजून घ्यायची आहे. त्यामुळे बटेंगे तो कटेंगेमध्ये सुद्धा काहीही जातीय नाही. उलटा हा त्यांनी दिलेला करेक्ट संदेश आहे. मला आनंद वाटतो आज देशात प्रवास करताना की बरोबर पोचतोय तो, अहिंदी भागात सुद्धा पोचतोय हा, हे सांगतो मी तुम्हाला आज.
तेव्हा मतदार, अगदी त्यातला हिंदू मतदार हिंदू म्हणून जागा होतो आहे, हे देशाकरता सुद्धा भल्याचीच गोष्ट.
त्याला जोडूनच प्रश्न आहे. एक तर वफ बोर्ड ॲक्ट याच्याबद्दल पण बरेच प्रश्न त्यात आलेले आहेत की नेमकं मी थोडक्यात, मोठा विषय आहे पण थोडक्यात सांगू शकाल का वफ बोर्ड ॲक्ट हा कसा प्रत्येकाला इम्पॅक्ट करू शकतो आणि तो कसा त्यात सुधारणा करण्याची गरज आता आहे?
एकदम साध्या शब्दात सांगायचं तर वक्फ बोर्ड ॲक्टमधली एक मूळची तरतूद आहे की कुठल्याही प्रॉपर्टीबद्दल जर वक्फ बोर्डाने दावा केला ही आमची आहे, तर ज्या प्रॉपर्टीबद्दल दावा केला आहे त्याची जबाबदारी बनते की अहो नाही नाही ती माझी आहे, तुमची नाही आहे. आणि त्यासाठी त्यांनी कोर्टात नाही जायचं आहे, वक्फ बोर्डासमोर हजर व्हायचं आहे. म्हणजे ही प्रॉपर्टी आमची आहे हे म्हणणार पण वक्फ बोर्डच, आणि अहो नाही नाही ती माझी आहे तुम्ही कुठनं म्हणताय हे येऊन सांगायचं वक्फ बोर्डासमोरच. आणि त्याला अधिकार आहेत कलेक्टरला बोलवण्याचे, वक्फ बोर्डाला समन्स काढण्याचे, कलेक्टरला बोलवून हजर करण्याचे. हे सगळं नुसतं कायद्यातलं नाही राहत. तिकडं दिल्लीचा मुख्यमंत्री केजरीवाल आणि नंतर एकेवेळी राहुल गांधी सुद्धा बोललेत की मुंबईला जिथे अंबानींचा बंगला आहे ते म्हणाले ही वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी. आत्ता कर्नाटकातले एक अख्खं गाव अख्खं गाव की हे वक्फ बोर्डाचं गाव आहे. ते तोंडाला फेस आला कर्नाटक सरकारच्या, धावत पळत त्यांना शेवटी ते नोटिफिकेशन होतं ते मागे घ्यावं लागलं, पण कायद्यात हे अधिकार देऊन ठेवलेत. तमिळनाडूमध्ये दीड हजार वर्षापूर्वीचं मंदिर, हिंदू मंदिर, कमालीचं कलात्मक, जगाने थक्क व्हावं असं मंदिर, अचानक एक दिवशी नोंद की ही वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे. म्हणजे ज्यावेळी अजून इस्लाम सुद्धा नव्हता तेव्हापासून हे मंदिर होतं आणि उठून वक्फ बोर्ड म्हणतं ही आमची प्रॉपर्टी आहे. खरं म्हणजे शासन, प्रशासन आणि राज्यघटनेच्या बाबतीत राज्यशास्त्रामध्ये एक फार महत्त्वाचं सूत्र आहे, त्याला म्हणतात there should not be state within state. State capital S, शासन संस्था, तर तिच्या अंतर्गत तुम्ही कोणाला तरी असे काही इतके अधिकार देऊन ठेवलेत की they become state within state. वक्फ बोर्डानी हे मुल्ला मौलवींची लॉबी हिला बनवलं स्टेट विदिन स्टेट. त्यामुळे त्या कायद्यामध्ये दुरुस्त्या होणं आवश्यक आहे. हे जे कायद्यासमोर सर्व समान हे सूत्र आहे त्यामध्ये वक्फ बोर्ड पण आला पाहिजे आणि उद्या तशीच गरज असेल तर वक्फ बोर्डालाही ताब्यात घ्यायचे अधिकार भारत सरकारकडे असायला पाहिजेत. वेळ नाहीये पण मी एकाच गोष्टीची आठवण करून देतो मग तुम्हाला.
ती म्हणजे आपल्या राज्यघटनेतल्या तरतुदींनुसार सरकार हिंदू प्रॉपर्टी ताब्यात घेऊ शकतं, मुस्लिम आणि ख्रिश्चन प्रॉपर्टी घेऊ शकत नाही. माझा प्रश्न आहे की हा कुठला सेक्युलरवाद आहे? आणि मग मंदिरं मात्र सरकार ताब्यात घेणार, पण त्या मंदिरांचं व्यवस्थापन मात्र नीट करणार नाही, दुर्लक्षच करणार. तमिळनाडूतल्या मंदिरांकरताचा एक वेगळा कायदा आहे आणि तमिळनाडू सरकारच्या हाताखाली अकरा हजार पेक्षा जास्त मंदिरं आहेत आणि तमिळनाडूचं सरकार काय तिकडं नीट लक्ष देत नाही, पण मशिदी आणि चर्चेसकडे मात्र देतं. आणि तमिळनाडूपर्यंतही जायची गरज नाही, बहुतेक सगळी हिंदू तीर्थक्षेत्र आजच्या तारखेला सरकार नियंत्रित आहेत. त्यामुळे तिरुपतीच्या व्यवस्थापनावर ख्रिश्चन येऊन बसतात की ज्यांना हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, हिंदू विचार ते शत्रूच आहेत त्याचे, त्यांना कन्व्हर्जन्सच करायचे आहेत. पण आणून बसवले त्या आधीचा मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी, कारण तो ख्रिश्चन आहे, त्याचा भाऊ ख्रिश्चन धर्मगुरू आहे, त्यांनी त्या तिरुपतीच्या ह्याच्यावर आणून बसवले नॉन ख्रिश् अहिंदू, हिंदू नाहीत असे. विठ्ठल मंदिर सरकारच्या हातात आहे, कोल्हापूरची अंबाबाई सरकारच्या हातात आहे, तुळजाभवानी सरकारच्या हातात आहे. आणि म्हणून त्या तीर्थक्षेत्रांच्या विकासाला जे सरकार पावलं उचलेल ते उचलेल. पण सेक्युलरवाद कशाला म्हणायचं? की फक्त हिंदूंचा गळा घोटणे ह्याला म्हणायचं का सेक्युलरवाद? आणि अल्पसंख्याकांच्या अधिकारांच्या नावाखाली तरी मी म्हणतोय की अधिकार बरोबर आहेत, असलेच पाहिजेत. अजिबात भारतीय संस्कृती आणि त्यातला हिंदू विचार काय अल्पसंख्याकांच्या अधिकाराच्या विरुद्ध अजिबात नाही, पण ते आमच्या नरडीचं रक्त प्यायला येत आहेत, तो धोका आहे. आणि राज्यघटनेत तरतूद आहे. तर जसं समान नागरिक कायदा यायला पाहिजे, वक्फ बोर्डमध्ये सरकारला अधिकार मिळायला पाहिजेत आणि वक्फला दिलेले अतिरिक्त अधिकार जायला पाहिजेत, तशी ही जे धर्माच्या आधारावर केलेली विभाग विभागणी आहे ती पण दूर व्हायला पाहिजे.
थोडे एक दोन प्रश्न अजून घेऊ, थोडा उशीर झाला आहे, पण एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे, वोट जिहाद असा नवीनच शब्द सगळ्यांना ऐकायला मिळतोय, तर हे वोट जिहादचं खरंच तथ्य आहे का हे काही पॉलिटिकल अजेंडा किंवा असा विषय?
शंभर टक्के तथ्य आहे. आणि वोट जिहाद हा कोणाचा, तुमच्या माझ्या कोणाच्या मनचा शब्द नाही आहे. उत्तर प्रदेशमध्ये सलमान खुर्शीदची भाची निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात हे बोलली आहे की काय घडतं हे पाहून मुस्लिमांनी आता व्होट जिहाद केला पाहिजे. आणि करा लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या ह्याचा अभ्यास, तर दिसून येईल की ते वाक्यापुरतं राहिलं नाही, प्रत्यक्षात तसं घडलंय. वेळेअभावी मी बहुधा दोनच उदाहरणं बोलतोय. एक बंगालमधलं आहे, बेहरामपूर मतदारसंघ.
की तिथं मुस्लिमांची लोक बहुसंख्या आहे. ते भारतातले का बंगालमधले का बांगलादेशातनं आलेले का, त्यांचं त्यांना बोलवणारीच मुख्यमंत्री बसली आहे तिथे, हे मी जबाबदारीपूर्वक म्हणतोय. ममता बॅनर्जींची धोरणं. पण त्या बेहरामपूर मतदारसंघ गेल्या तीन चार वेळा काँग्रेसचा नेता अधीर रंजन चौधरी तिथून निवडून आलेले आहेत. यावेळेला ममता बॅनर्जींनी तिकीट दिलं युसुफ पठाणला, क्रिकेटर आपला युसुफ पठाण गुजरातमधला आहे, त्याचा बंगालशी काही संबंध नाही, त्याला बंगाली भाषा काही माहिती नाही, त्याला रसगुल्लासुद्धा कशाशी खातात माहिती नसणार आहे. पण युसुफ पठाण, तर अधीर रंजन चौधरींचा धोब्यानी पराभव झाला. बेहरामपूर मतदारसंघातल्या मुस्लिम मतदारांनी प्रश्न मिटला, हा मुसलमान आहे, आम्ही त्यालाच मतदान करणार आहोत. माझा प्रश्न आहे की काँग्रेस तरी शहाणं होणार आहे का मग, की तुम्ही हे जे सेक्युलरवादाच्या नावाखाली अल्पसंख्याकांच्या अनुनयाचं राजकारण चालवलंय, हे उद्या तुमचा पण नरडीचं रक्त पिणार आहे, कळतंय का? आता अधीर रंजन शा चौधरी शहाणे झाले का हे माझ्या प्रवासात कधीतरी भेटून विचारीन मी तुम्हाला त्यांना, की तुम्हाला कळलं का आता त्याचा अर्थ त्याचा. आणि इथे आपला हा मालेगाव की लोकसभेमध्ये सहा असेंब्ली सेगमेंट्सपैकी पाचमध्ये बहुमत, पण एकट्या मालेगाव मतदारसंघात ठरवून मुस्लिमांनी ज्या तऱ्हेने मतदान केलं त्याच्यात तो उमेदवार तेवढ्या एकाच्या मार्जिनवर, बाकीचं जी मार्जिन होती सगळी खाऊन सगळे हारले निवडणूक सगळे. तेव्हा व्होट जिहाद हा काल्पनिक शब्द नाही, प्रत्यक्षात आहे. शहाण्या माणसांनी तो लक्षात घेऊन आपली राजकीय वर्तणूक ठेवावी.
महारा विकसित भारतासाठी सक्षम महाराष्ट्र अशी एक मांडणी तुम्ही केली होती आणि ती योग्यच आहे. महाराष्ट्र हे भारताचं ग्रोथ इंजिन आहे, रेल्वेचा डबा नाही. तर हे महाराष्ट्राच्या निवडणुकीनिमित्त या सोसायटीतल्या राहणाऱ्या लोकांसाठी किंवा इन जनरल आपल्याकडं पुण्यामध्ये साधारणतः उदासीनता असते, तर साधारणतः दोन तीन करणीय गोष्टी की आपण इथं आलेलो आहोत तर काय घेऊन जावं आणि वीस तारखेपर्यंत आपण आपल्या दृष्टीने काय प्रयत्न करून या देशाला किंवा या राज्याला एक सक्षम सरकार देता येईल याबद्दल मतदान प्रतिशत वाढवण्यासाठी काय दोन तीन करणीय गोष्टी असतील तर त्या जर तुम्ही सांगितल्या तर त्यांनी आपण कार्यक्रमाची सांगता करू. शेवटचा प्रश्न.
मी थोडासा नम्रपणेच म्हणेन की बऱ्याच प्रमाणात हा भाग बोलून झाला आहे, आता समारोप करतो म्हणून दोन तीन ओळींचा सारांश मी पुन्हा म्हणेन. एक आहे विकसित भारतासाठी विकसित महाराष्ट्र. त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासाचा आराखडा मांडला पाहिजे.
काय धोरणं पाहिजेत, त्या धोरणानुसार काय कार्यक्रम पाहिजे, ते प्रत्यक्षात आणायला सरकारनी बजेटची सुद्धा व्यवस्था कशी केली पाहिजे. तर माझं नम्र म्हणणं आहे की तो मी मांडलाय. मी नऊ सूत्र मांडलीत आत्ता आणि ती संबंधित राजकीय नेत्यांच्या पर्यंत पोचतीसुद्धा केलीत की नऊ सूत्र वेळेअभावी सहज मी तुम्हाला त्यातली एक दोनच सांगतोय. ॲक्च्युली वैयक्तिक मी त्याच्यात नंबर एकवर ठेवलं आहे युवकांना शंभर टक्के रोजगार, असं राज्याचं धोरण पाहिजे की महाराष्ट्राच्या युवा पिढीकडे शंभर टक्के रोजगार. दुसरं मी आग्रहाने मांडलंय, महाराष्ट्रातली शिक्षण पद्धती जागतिक दर्जाची व्हायला पाहिजे, त्याची पावलं. आणि ते सुद्धा मला नम्रपणे म्हणायचं आहे की हो, ती करता येतील आणि ती करण्याचा नीट इम्प्लिमेंटेबल प्रॅक्टिकल प्रोग्रॅम की महाराष्ट्राचं शिक्षण जागतिक दर्जाचं होण्यासाठी काय आणि कसं केलं पाहिजे. आणि जसं मी सांगितलं की समान नागरी कायदा आणि तो काही राखीव जागांना धोका अजिबात नाही, राखीव जागा सुरक्षित आहेत, दलित आणि आदिवासी बांधव आपलेच आहेत, त्यांना राखीव जागा असल्याच पाहिजेत, त्यांना समान नागरी कायद्याचा धोका सोडा काही संबंधच नाही आहे. समान नागरी कायद्याने ही जी धर्मांधतेला एक बॅकग्राऊंड मिळवून दिली ती दूर होऊन मूळचं घटनाकारांचं उलट स्वप्न आहे बाबासाहेब आंबेडकरांचं, त्यांना समान नागरी कायदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासलाच हवा होता. माझं म्हणणं आहे केंद्रात सुद्धा यायला पाहिजे, सगळ्या देशाला लागू व्हायला पाहिजे, पण तो होईल तेव्हा होईल. समजा ते नागरिक या नात्याने आपण एक क्रिएटिव्ह दबाव सरकारवर ठेवू सुद्धा, पण उत्तराखंडनी दाखवून दिलंय की राज्याच्या पातळीला समान नागरिक कायदा लागू करू. माझं म्हणणं आहे मग महाराष्ट्राने का नाही तसा लागू करायचा? तेव्हा नितीनजी जे म्हणतायत की काय आपण, मी तर म्हणणारे आठवण परत या निमित्ताने की स्वतः मतदान करणे, आपल्या सर्व नातेवाईक, कुटुंबीय, समाज यांनाही मतदानाला प्रवृत्त करणे, अर्थातच ते मतदान उघड्या डोळ्यांनी, निपक्षपातीपणाने आणि ज्यांचं राजकीय चारित्र्य, कर्तृत्व, कार्यक्रम हा लक्षात घेऊन ज्यात महाराष्ट्राचं हित आहे आणि असा महाराष्ट्र की जो देशाचं ग्रोथ इंजिन बनेल, तर हे पवित्र कर्तव्य आपण उघड्या डोळ्यांनी करू, एवढी मला प्रार्थना करायची.